संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडीची सांगता काला झाल्यानंतर आपण पाहत आहात आपले हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुसमाडे हे सर्व आता या ठिकाणी दिंडीचे उपवास सोडत आहात. दिंडी पंगतचा उपवास सोडत आहात. त्यांना एकवीस दिवसाचा उपवास होता. आज दहीहंडी फोडून हा उपवास संत.मोरेश्वर महाराज या ठिकाणी सोडण्यात आला. आपण पाहत आहात आपले सर्व हरिभक्त परायण राधू मामा यांचं आज काल्याचं कीर्तन होतं दहीहंडीचं. काला झाल्यानंतर एकवीस दिवसांनी त्यांनी आज ह्या ठिकाणी उपवास सोडला, ह्याच ठिकाणी उपवास धरला आणि ह्याच ठिकाणी उपवास सोडला, असे आमचे हरिभक्त परायण राधू मामा. जय हरी माऊली. पोटभर जावा.